नमस्कार. सकल ओबीसी समाजाच्या वतीने वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे आज हे नऊ दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र हाके आणि वाघमारे आंदोलनावर ठाम आहे. आज सायंकाळी सह्याद्रीवर बैठकीचे नियोजन करण्यात आले आहे. आता या बैठकीत नेमका काय तोडगा निघणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उदय सामंत आणि गोपीचंद पडळकर यांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी गिरीश महाजन म्हणाले की दिवस उपोषण करणे घातक आहे. सरकारची ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी भूमिका आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सचिव यांच्यासोबत बैठक करून निर्णय घेऊ. लक्ष्मण हाके यांनी शिष्टमंडळ मुंबईला पाठवावे. लक्ष्मण हाके यांनी उपोषण मागे घ्यावे आणि सरकारशी चर्चा करावी अशी विनंती त्यांनी केली. सरकारच्या बैठकीमध्ये ओबीसी समाजाचे मोठे सहा नेते व लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे चार जण या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार, प्रकाश शेंडगे तसेच गोपीचंद पडळकर हे सर्व ओबीसी समाजाचे नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी टी व्ही नंबर वन मराठीला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.